हसण्यासारखं काही नाही. मी चला तर आपलं असं हे रेडी आहे. हॅलो नमस्कार, मी संध्या विनायक पाटणकर पुन्हा एकदा आपल्या ViNsAn - The Marathi Couple यावर आपलं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण एका लॉंग ब्रेकनंतर पुन्हा भेटतो आहोत आणि त्याच्यामागे बरीच कारणं आहेत, ती मी हळूहळू तुमच्यासोबत शेअर करेनच. पण आज आपण आपल्या चॅनलची सुरुवात एका रेसिपीपासूनच करणार आहोत. तर त्या रेसिपीचं नाव आहे दम आलू. तर दम आलू ही रेसिपी कशी करायची, कशी बनवायची ही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरं तर आपण रोज भाजी पोळी हेच प्रकार खात असतो, तर आपल्याला कंटाळा आला असेल तर ही एक वेगळी रेसिपी म्हणून तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि जर तुम्हाला आवडली तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया दम आलू रेसिपी. इथे मी 2 कांदे घेतलेत, एक टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, बटाटे उकडून घेतलेले आहेत, 7-8 काजूचे तुकडे घेतलेले आहेत, तमालपत्र, लवंग, वेलची, काळी मिरी आणि कसुरी मेथी आणि 1-2 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बटर आणि फेटून घेतलेला दही आहे. टोमॅटो, काजू आणि मिरची ॲड केलेली आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर झाल्यानंतर आपण याची पेस्ट करणार आहोत.
बसून कोण खातं?
इथे माझं शूटिंग चालू आहे.
इथे.
हां, तर दम आलूची रेसिपी आज आम्ही पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये शूट करतो आहोत. हसण्यासारखं काही नाही.
ठीक आहे.
तर नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओमध्ये विनायकचा आवाज आलेला आहे.
दम काढू नका म्हणजे झालं आमचं. चला, आपल्याला जेवून जायचं ते गार्गीचे कपडे घ्यायला.
म्हणजे
उद्या बर्थडे आहे ना मॅडमचा.
मग आपण कपडे घेणार आहोत का? तुला आवडेल का की आपल्याला काय?
नाही नाही, ती आईला नाही, तू आणि तीच घेऊन ये काहीतरी.
मग बेस्ट आहे, आम्ही छान घेऊन येऊ.
तिला आता घड्याळ घेतलं मी.
हो, कुठलं घेतलं?
कॅसिओचं.
कुठलं?
कॅसिओचं.
कुठलं ते हे आपलं?
तिला हे पाहिजे होतं, रोज गोल्ड.
अच्छा, रोज गोल्ड घेतलं. कुठे घेतलात मग?
टायटन.
वा. तर तसं आता आपले डेज चालू झालेले आहेत. कालच रोज डे झाला, पण आपल्याला काही एक रोज पण मिळालेला नाही.
अरे रोज रोज देतो त्याचं काय?
एक रोजही दिलेला नाही आपल्याला.
ती कावळा बसला ह्याच्यामध्ये वाट बघत की आता जेवण मिळेल, नंतर मिळेल.
काय आम्ही पहिल्यांदाच शूट करतो, तर त्यामुळे कळत नाही आहे की व्हिडिओ समोर काय बोलायचं, कसं बोलायचं. कदाचित थोडासा एक गॅप नंतर थोडासा प्रॉब्लेम होतोय.
क्रो आला बघ तिकडे, क्रो आहे बघ खाली. तो कधीपासून वाट बघतोय की आता जेवण मिळेल, नंतर मिळेल.
लवकरच मिळेल, आपला टाइम झाला की मिळणारच आहे.
आज जेवायला भेटेल ना.
तेच तर.
सगळेजण पाठीून शूट करते.
उद्या आई बिर्याणी देणार आहे, व्हेज नॉन व्हेज.
ओके, ओ बर्थडे स्पेशल. अच्छा, चला आता हा मस्त आपला कांदा परतून झालेला आहे. कोणाचा तरी कॉल येतो. ओके, तर आपला मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण जे आलू हे सॉरी बटाटा जे आपण बॉईल करून घेतले होते ते आपण थोडेसे तेलामध्ये परतून घेणार आहोत, छान असे ब्राऊन होईपर्यंत. तर मी तेल घालते कढईमध्ये.
काय ग ते सोना, काय आहे ते? काय आहे? असं. ए बघ, क्रो आला.
साईडला आपलं वरण होत आहे. म्हणजे आज तर आपले दम आलूची टेस्ट कशी असणार आहे ती पण मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण हे जे आलू बटाटे आहेत, जे बॉईल केलेले बटाटे आहेत ते आपण या तेलामध्ये परतून घेऊ. तर थोडेसे ब्राऊन होईपर्यंत आपण त्यांना फ्राय करणार आहोत. तर हे फ्राय होत आहेत तोपर्यंत मी हा जो मसाला आहे तो मी आता मस्त ग्राइंड करून घेते.
मस्त ऑर्डर पण भेटतील आपल्याला.
चला आपल्याला आता हे आपले बटाटे मस्त ब्राऊन झाले आहेत, म्हणजे हलकेसे मी थोडंसं तेलात परतून घेतलेलं आहे. तर हे आपण आधी काढून घेऊ.
का का? अरे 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 अरे, का? अरे बापरे. चला, झाला आता सोना थोडासा.
आता यामध्ये थोडासा बटर घालू.
1 2 3. चला फिरायला जाऊ आपण. चला अंदर जाऊया. बाईकवर.
कोण फिरणार? बस झालं. नाही ग बाबा, संपवायचे सोना.
थोडंसं हे बटर गरम झालं की आपण यामध्ये जे खडे मसाले आपण घेतले होते ते घालून घेऊ.
याच्यात तुला काय टाकून देऊ? हे बघ.
हा, ते टाकून टाकतो. बाबा ना
थोडंसं जिरं घालूया आपण,
असं काय आहे?
तेजपत्ता, दालचिनी, वेलची,
हे खडे मसाले आणले ते मी खडे खडे टाकते का?
लवंग आणि काळी मिरी. आता बाकीचे जे बॅक ऑफ the जे तुम्हाला आवाज येत असेल ते इग्नोर करा.
हा,
लाटणी हवे तुला? लाटू लाटू हवं. तू खाली एवढं.
आणि हे परतल्यानंतर आपण यामध्ये जो आपण हा जो मसाला ग्राइंड केलेला आहे तो आपण यामध्ये घालणार आहोत.
मी खडे मसाले खडे खडे टाकते आहे.
खडे खडे टाकत आहे.
बघ्या
खडे मसाले घातले, खडे खडे घातले.
तो आला तो तो बघ, तो बघतोय की मला कधी मिळणार जेवण.
लवकरच आधी मसाला हा आपण मस्त परतून घेऊया
सोना सोना सोना, तुला कधी घ्यायचे? तुला घालायचंय?
छान.
तू खाणार?
आणि त्यामध्ये नंतर आपण मीठ, मसाला, हळद वगैरे घालून घेऊ. आपला नॉर्मल मसालेच आपण घालणार आहोत.
तू खाणार? ऐक, मस्त झालं तू. तुला तर दात नाही आले. तुला चिकन खायला नाही.
यामध्ये आपण थोडीशी हळद,
कॉफी कॉफी, तू कॉफी पिणार? अशी अशी कॉफी पिणार? तोंडात साठवून ठेवू नको, खायचंय.
तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं तुम्ही घालू शकता.
बघ, उलटी सगळं करतो तो.
तर मी इथे 1 चमचा 1.5 चमचा घालते. इथे मी थोडीशी काश्मीरी मसाला घालते, जिरा पावडर अर्धा चमचा,
1 2 3 4.
अर्धा चमचा आपण धणे पावडर घालतो आहोत.
1 2.
पुन्हा एकदा आपण परतून घेऊया.
काय हवं, काय हवं? हे हवं.
हे छान परतून घेतल्यानंतर आपण या स्टेजला यामध्ये दही ॲड करणार आहोत. जे मी तुम्हाला सांगितलं आहे, छान फेटून घेतलेलं आहे. असंच दही घालायचं नाही आहे, नाहीतर ती ग्रेव्ही प्रॉपर होणार नाही.
तो टाकते मोनो, अशी नाही करायची. पटकन खाणार तो.
ते छान आपण मसाले तेलामध्ये परतून घेतो.
चल झालं. अगं सोड बापरे. अगं सोना दोनच फिरायला जाऊया, गार्डनला जाऊया. गार्डन कोण येणार आहे गार्डनला?
आपले मसाले छान परतून झालेले आहेत आणि आता आपण यामध्ये दही ॲड करतो आहोत.
सोना गार्डनला येते.
ते चांगलं फेटून घेतलेलं आहे.
हो, आपण गार्डनला जाऊया.
जेवढं आपण मसाले परतून घेऊ तेवढी टेस्ट आपल्या भाजीला छान येणार आहे.
ठीक. तोंडावर पाणी.
यानंतर आपण यामध्ये ॲड करूया हे जे आपण बटाटे तेलामधून फ्राय केले होते ते आपण यामध्ये ॲड करू.
चिव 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 नाही बाबा सोना सगळं पाव खरखरीत ते. बाबा मला पाणी आणून द्या.
गरम हवंय ना की थंड?
थंड पण चालेल. काय काय सोना?
हे दहीचं पाणी जे आहे ते मी यामध्ये घालते.
एकाच दुसरं अंडे टाकायचे की नाही? कोणाला कळणार आहे अंडे आहे की दम आलू आहे ते?
येस, ग्राइंड केलेला जो मसाला आहे तर आपण ह्याचा जे मसाला थोडासा राहिला आहे त्याचं त्यामध्ये पाणी घालून एकदम इझी रेसिपी आहे ॲक्च्युली. फक्त कांदा, टोमॅटो, काजू आणि ऑप्शनल जसे मी तुम्हाला सांगितले खडे मसाले ते ॲड
टीव्ही काय?
प्रो कुठे?
करून आपण ही भाजी केलेली आहे.
प्रो आबा कुठे आपले? आबा,
थोडीशी वेगळी टेस्ट जे आपण
आबा कुठे आपले? आबा,
कुठे बाबा?
बाप्पा नाही, आबा, आबा, आबा हवाय, आबा, आबा.
रोज भाजी पोळी चपाती जे काय भाजी वेगवेगळ्या भाज्या चपात्या आपण खात असतो, पण त्यामध्ये
ते बघ, ते बघ, ते बघ समोर समोर.
फॅन कुठे? फॅन
अजून काहीतरी वेगळं असं छान.
फॅन कुठे? फॅन सोना, फॅन, फॅन कुठे?
तर आता मी यामध्ये बटाटे वगैरे ॲड करून घेतले आहेत.
सोनू, तुझ्याकडे काय फॅन?
आपली ही अशी ग्रेव्ही दिसते. मी यामध्ये आता मीठ घालून घेते.
क्लॅप कर, क्लॅप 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 क्लॅप.
चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे यात. तर आपण यामध्ये छान मीठ वगैरे घातलेलं आहे, छान परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं कड येईपर्यंत ठेवायचं आहे, म्हणजे शिजेपर्यंत आपल्याला गॅसवरती ठेवायचं.
मी झालेलं आहे.
शिजल्यानंतर त्यावरती आपण ही जी कसुरी मेथी आणि कोथिंबीर भुरभुरणार आहोत आणि आपली भाजी तयार होणार आहे. ती कशी टेस्टला असणार आहे हे आपल्याला कमेंट जे दुसरे खाणार आहेत तर त्यावरून, हां म्हणजे सॉरी जे घरचे खाणार आहेत त्याच्यावरून कळणार आहे.
दुसरे कुठे? घरचे दुसरे कोण खाणार?
<laughs> तर आपली भाजी रेडी आहे.
मग ट्राय करायची.
येस, आता विनायक आपल्याला ट्राय करून सांगेल कशी झाली आहे ती. काय कमी असेल तर सांगू शकतोस तसं.
परफेक्ट आहे, व्हेरी गुड. सुंदर आहे मित्रांनो, तुम्ही पण या, ट्राय करा अशी तुमच्या घरी आणि आम्हाला फीडबॅक द्या.
कशी झाली आहे? आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.
एक नंबर.
येस.